बऱ्याचदा असं होतं, कामानिमित्त किंवा अन्य कोणत्याही कारणासाठी आपल्याला खूप दिवसांसाठी बाहेर जावं लागतं आणि अशा मोठ्या कालावधीसाठी आपली गाडी एकाच जागी पार्क करून ठेवावी लागते. आणि मग जेव्हा आपण परत येतो आणि आपली गाडी जेव्हा आपण स्टार्ट करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपल्या असं लक्षात येतं की आपली गाडी चालूच होत नाहीये, किंवा जरी चालू झाली तर त्याच्यामुळे हळूहळू वेगवेगळे काहीतरी प्रॉब्लेम्स येत आहेत. आणि हेच प्रॉब्लेम्स तुम्हाला फेस करायला लागू नयेत म्हणूनच आजचा हा व्हिडिओ. तर नमस्कार मंडळी, आजच्या आपल्या कार गप्पांमध्ये खूप खूप स्वागत करतो. व्हिडिओ चालू करण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनेलवर पहिल्यांदा आला असाल तर Subscribe करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी एक बोनस टिप सुद्धा दिलेली आहे. आता यातली पहिली गोष्ट ही एकदम ऑब्व्हियस आहे, तुम्ही खूप लोकांकडून ऐकली असेल आणि बऱ्याच लोकांना माहिती असेल की जर आपली गाडी खूप काळासाठी आयडियल राहणार असेल तर आपल्या गाडीची जी बॅटरी आहे ती आपल्याला डिस्कनेक्ट करून ठेवायची आहे. कारण बेसिकली असं असतं की आपली गाडी जरी बऱ्याच काळासाठी एकाच ठिकाणी उभी असेल तरी आपल्या गाडीचे जे इतर कंपोनंट्स आहेत जे आपल्या बॅटरीवर चालतात, जसे की बऱ्याचशा इलेक्ट्रॉनिक गोष्टी असतात, त्या आपल्या गाडी बंद जरी असली तरी त्या चालूच असतात. त्यामुळे त्या हळूहळू का होईना आपल्या बॅटरीची पॉवर कंझ्युम करत असतात. आणि मग जेव्हा तुम्ही बऱ्याच कालावधीनंतर गाडी चालू करण्याचा प्रयत्न करता तेव्हा तुमच्या लक्षात येतं की गाडीची बॅटरी ही ड्रेन झालेली आहे, पूर्णपणे बंद झालेली आहे. तर बॅटरी डिस्कनेक्ट आणि रिकनेक्ट करण्यासाठीची आपण एक बोनस टीप या व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे. यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पार्किंग लोकेशन. तर जेव्हा तुमच्यावर अशी वेळ येते की तुम्हाला गाडी खूप दिवसांसाठी आयडल ठेवायची आहे, खूप दिवसांसाठी एकाच ठिकाणी पार्क करून ठेवायची आहे, तर अशा वेळी शक्यतो प्रयत्न करा की तुमची गाडी एखाद्या कवर्ड ठिकाणी पार्क असेल. याच्यामुळे आपल्या गाडीचं ऊन, पाऊस किंवा पक्ष्यांच्या विष्ठेपासून खूप संरक्षण होतं. पक्ष्यांच्या विष्ठेमुळे होणारे आपल्या गाडीवर होणारे नुकसान किंवा गाडीच्या पेंटवर होणारे नुकसान हे आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये आधीच बघितलेले आहेत. त्याचबरोबर जर तुम्हाला कवर्ड पार्किंगची जागा मिळत नसेल आणि तुम्हाला एखाद्या ती ओपन जागी ठेवायची असेल तर त्याच्यावर तुम्ही अजिबात कव्हर घालून ठेवू नका, स्पेशली समर सीझनमध्ये. आपण जे गाडीला कव्हर घालत असतो ते सिंथेटिक मटेरियल असतं आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जेव्हा गाडीचं टेम्परेचर खूप जास्त होतं तेव्हा हे सिंथेटिक मटेरियल वितळून आपल्या गाडीच्या बॉडीला चिटकण्याची खूप शक्यता असते. आणि जेव्हा तुम्ही नंतर हे चिटकलेलं सिंथेटिक मटेरियल काढण्याचा प्रयत्न कराल तेव्हा ते तुमच्या गाडीचं पेंट सुद्धा घेऊन निघेल. त्यामुळे ते बऱ्यापैकी खर्च करूनच काढावं लागतं. त्याचबरोबर पावसाळ्याच्या सीझनमध्ये गाडीमध्ये कुठूनही ऊन येत नाही किंवा उजेड येत नाही आणि हवा सुद्धा येत नाही, त्यामुळे आतमध्ये मोठ्या प्रमाणात बुरशी येण्यासारखे प्रॉब्लेम होऊ शकतात. यानंतरची काळजी घ्यायची आहे मित्रांनो ती म्हणजे आपल्याला पेट्रोल किंवा डिझेल जे पूर्ण कॅपॅसिटीमध्ये भरून ठेवायचं आहे, म्हणजे आपला फ्युएल टँक असेल तो पूर्ण फुल करून ठेवायचा आहे. कारण असं आहे मित्रांनो की जर तुम्ही हाफ फिल टँक ठेवलात आणि तुम्ही त्याच्यामध्ये कितीही चांगल्या प्रकारचं फ्युअल भरत असाल तरी त्यामध्ये थोडंफार तरी मॉइश्चर असतंच आणि हेच हवेतलं मॉइश्चर त्या फ्युअल टँकमध्ये येतं आणि ते फ्युअलमध्ये सुद्धा मिक्स होत राहतं. मग जेव्हा आपली गाडी लॉंग टर्ममध्ये पार्किंगमध्ये असते तेव्हा हे जे मॉइश्चर असतं ते आपल्या फ्युअल टँक्समध्येच कंडेन्स होतं आणि ते आपल्या फ्युअल सोबत मिक्स होतं. आणि नंतर खूप दिवसांनी आपण जेव्हा गाडी चालू करतो तेव्हा हे जे मिक्स झालेलं फ्युअल असेल तेच आपल्या इंजिनमध्ये सुद्धा पोहोचतो आणि यामुळे इंजिन सुद्धा बिघडू शकतं किंवा नॉकिंग सारखे डेंजरस प्रकार सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे कायम आपला पेट्रोल टँक किंवा डिझेल टँक फुल करूनच ठेवायचं आहे. त्यानंतर पुढची काळजी जी आपल्याला घ्यायची आहे ती म्हणजे आपण जेव्हा लॉंग ड्युरेशनसाठी आपली गाडी पार्क करत असतो तेव्हा आपली गाडी लेवलला ठेवणं खूप गरजेचं आहे. आपली गाडी जास्त लेफ्ट साईडला किंवा जास्त राईट साईडला झुकलेली अशी पार्किंग आपल्याला करायची नाहीये, कारण जेव्हा आपण अशा अनबॅलन्स पद्धतीनं गाडी पार्किंग करत असतो तेव्हा गाडीचं जे सस्पेन्शन असतं ते एका साईडचं सस्पेन्शन जास्त दबलेलं राहतं आणि खूप मोठ्या काळासाठी त्या स्प्रिंगवर कंटिन्युअसली प्रेशर निर्माण होत असतं. त्यामुळे या सस्पेन्शनसाठी जे हायड्रॉलिक सिस्टीम वापरलेले असतात त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉब्लेम्स येऊ शकतात. त्याचबरोबर जेव्हा आपण अशा अनबॅलन्स पद्धतीनं गाडी पार्किंग करतो तेव्हा गाडी जेव्हा एका बाजूला झुकलेली असते तेव्हा त्या साईडच्या टायर्सवरही जास्त प्रेशर येतो. त्यामुळे गाडीच्या टायर्समध्ये लवकर क्रॅक्स होण्याचं प्रमाण वाढतं आणि आपल्या टायर्सची लाईफ कमी होते. यानंतर आपल्याला एक काळजी घ्यायची आहे ती म्हणजे आपण जेव्हा अशा जास्त काळासाठी गाडी पार्क करणार असतो तेव्हा तेव्हा आपल्या गाडीमध्ये नॉर्मल हवेऐवजी नायट्रोजन भरून ठेवा. तर आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे हा जो नायट्रोजन असतो तो टायरमधून खूप हळू गतीने बाहेर पडत असतो, कारण तो स्टेबल असतो. हवा मात्र त्या मानाने खूप लवकर बाहेर पडते. त्यामुळे आपली जर अशीच खूप काळासाठी गाडी पार्क राहत असेल तर टायरमध्ये नेहमी आपल्याला नायट्रोजन भरायचं आहे. तसंच आपलं जे टायर प्रेशर असेल ते रिकमेंडेड टायर प्रेशरपेक्षा जास्त भरून ठेवायचं आहे. जास्त म्हणजे किती, तर तीन ते चार पॉईंटनी जास्त भरायचं आहे. याचं कारण असं आहे की जेव्हा तुम्ही जास्त वेळासाठी पार्क करत असता, जास्त काळासाठी पार्क करत असता तेव्हा कितीही म्हटलं तरी गाडीच्या टायरमधून जे प्रेशर असतं ते लीक होण्याचं प्रमाण असतंच. त्यामुळे जेव्हा तुम्ही नॉर्मल प्रेशरला गाडी ठेवत असाल तेव्हा ते काही काळानंतर त्यातलं प्रेशर कमी होऊन टायर दबण्याचं प्रमाण वाढतं. त्यामुळे टायरला भेगा लवकर पडतात आणि टायरचं आयुष्य सुद्धा कमी होतं. या उलट जर तुम्ही गाडीच्या रिकमेंडेड प्रेशरपेक्षा तीन ते चार पॉईंटनी जास्त प्रेशर ठेवलं त्यामुळे जरी प्रेशर कमी झालं तरी काही टेन्शनचं काम नाही. यानंतरची मित्रांनो काळजी घ्यायची आहे ती म्हणजे उंदरांपासून संरक्षण. तर याच्यावर आपण ऑलरेडी एक डिटेलमध्ये खूप चांगला व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्हाला इथे आय बटनमध्ये दिसतच असेल.
हा व्हिडिओ झाल्यानंतर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि तुमच्या गाडीचं उंदरांपासून संरक्षण करू शकता. तर व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आजच्या व्हिडिओची ही बोनस ट्रिप. जेव्हा तुम्ही जास्त दिवसांसाठी गाडी बंद ठेवत असता तेव्हा आपण व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलं की आपली बॅटरी जी आहे ती डिस्कनेक्ट करून ठेवायची आहे. तर ती बॅटरी डिस्कनेक्ट करण्याचा सुद्धा योग्य क्रम असतो. तर त्यासाठी तुम्हाला पहिला त्या बॅटरीचं निगेटिव्ह टर्मिनल काढायचं आहे, त्यानंतर पॉझिटिव्ह टर्मिनल काढायचं आहे. आणि या उलट जेव्हा तुम्ही बॅटरी रिकनेक्ट करणार असता तेव्हा पहिला तुम्हाला पॉझिटिव्ह टर्मिनल कनेक्ट करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला निगेटिव्ह टर्मिनल कनेक्ट करायचं आहे. याचबरोबर अशा बऱ्याच काळानंतर जेव्हा आपण गाडी चालू करणार असतो तेव्हा ती चालू करण्यासाठी योग्य प्रोसेस असते. ती प्रोसेस फॉलो करणं खूप महत्त्वाचं असतं आणि हीच प्रोसेस आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल आणि जर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर Car Gappa चॅनलला नक्की Subscribe करा.